रायगडच्या रोहात गणेश विसर्जन व ईद-ए-मिलादच्या पार्श्वभूमीवर रोहा उपविभागीय अधिकारी रवींद्र दौंडकर यांचा नागरिकांना जाहीर आवाहन. कोणीही कोणतीही हिंदू मुस्लिम समाजात जातीय तेढ निर्माण होईल अशी पोस्ट व्हायरल करू नये. अफवांवर गोष्टींवर विश्वास ठेवू नये. ईद-ए-मिलाद सणाची मिरवणूक ही वेळेत काढून वेळेत समर्थ करावी. हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन जातीय सलोखा ठेवून दोन्ही सण साजरे करावेत. यावेळी शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये पदाधिकारी, ग्रामस्थ व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगडच्या रोहा तालुक्यात येत्या सोळा व सतरा सप्टेंबर रोजी ईद-ए-मिलाद व अनंत चतुर्दशी गणेश मूर्ती विसर्जन अनुषंगानं रोहा पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची बैठक पार पडली. यावेळेस ईद-ए-मिलाद व गणेश विसर्जनाच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नव्याने रुजू झालेले उपविभागीय अधिकारी रवींद्र दौंडकर व पोलीस निरीक्षक देविदास मुखडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा शांतता कमिटीची बैठक पार पडली. त्यावेळेस मोठ्या संख्येने तालुक्यातील पोलीस पाटील, विविध समाजाचे पदाधिकारी व ग्रामस्थ, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सागर जैन सह Tej Marathi news, रोहा, रायगड.
आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रोहा पोलीस ठाणे येथे शांतता कमिटीच्या सर्व सदस्यांची एकत्रित मीटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर मीटिंग दरम्यान रोहा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पी I Shri Mukade साहेब, मी स्वतः व सर्व शांतता कमिटीचे सदस्य आवर्जून उपस्थित होते. सदर मीटिंग दरम्यान उद्या साजरा होणाऱ्या ईद ए मिलाद सण आणि सुरू असलेला गणेशोत्सवचा विसर्जन सोहळा हा शांततेत कशा पद्धतीने पार पडता येईल याकरता सर्व उपस्थितांना महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आणि जे पूर्वीपासून जे शांतता प्रस्थापित झालेली आहे आणि जातीय सलोखा हा कायम राहिलेला आहे, असाच जातीय सलोखा आणि शांतता ही यापुढे देखील प्रस्थापित व्हावी याकरता सर्व हिंदू व मुस्लिम बांधवांना योग्य त्या सूचना देण्यात आल्या. सर्वांनी पोलिसांनी ज्या पद्धतीने अशा पद्धतीने मीटिंगचं आयोजन केलेलं आहे, यापूर्वी देखील केलेलं आहे, याबद्दल त्यांनी मनपूर्वक पोलिसांचं, शांतता कमिटीच्या सदस्यांचं एक आभार आणि अभिनंदन व्यक्त केलं आणि यापुढेही पोलिसांना सहकार्य होईल आणि सर्व रोहा परिसरामध्ये शांतताच्या मार्गाने सर्व सण साजरे होतील याचं त्यांनी सगळ्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी देखील काही महत्त्वाच्या सूचना उपस्थितांनी पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत, त्या देखील पोलिसांकडून पूर्तता होईल या सगळ्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. रोहा पोलीस ठाणे, संपूर्ण रायगड पोलीस दल आणि रोहा उपविभागाच्या माध्यमातून सर्वांना गणेशोत्सव आणि उद्या साजऱ्या होणाऱ्या ईद ए मिलाद या सणाच्या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. अगदी बरोबर आहे, सोशल मीडियाचा ज्या पद्धतीने वापर होत आहे त्यामध्ये जर कोणी एखाद्याने आ-, आक्षेपार्ह अशी जर पोस्ट टाकली असेल तर त्या पोस्टची शहानिशा न करता जर ती पोस्ट व्हायरल करून त्या पोस्टमुळे अन्य लोकांच्या किंवा कोणत्या एका ठराविक विशिष्ट समाजाच्या, अ, बांधवांना जर त्याची दुखा, अ, भावना त्यांच्या दुखावतील असं कुठलंही कृत्य हे होऊ नये याकरता आमचा सर्व मीडियावरती आमच्या सायबर सेलकडून वॉच आहे. कृपया असं कोणी जर करत असेल तर कृपया अशी कुठली पोस्ट आपल्याकडे आली असेल तर ती कृपया व्हायरल करू नका. जे आपली एकी आहे, जे आपली सामाजिक ऐक्य आहे ते कसं अबाधित राहील याबद्दल प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य योग्य प्रकारे त्यांनी पार पाडले पाहिजे एवढेच या ठिकाणी मी व्यक्त करतो. त्या पद्धतीने कोणी जर व्हायोलेशन करत असेल, अशा प्रकारे खोट्या पोस्ट टाकून जर जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करत असेल तर त्याचा सायबर सेलच्या माध्यमातून त्याचा शोध घेण्यात येईल आणि अशा व्यक्तीवरती प्रचलित कायद्यान्वये जी काही कारवाई करायची आहे ती कारवाई निश्चितपणे केली जाईल याची मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो.